महाराष्ट्र चोवीस तास न्यूज, हाक तुमची साथ आमची.
नमस्कार, मी रोहित जाधव. महाराष्ट्र चोवीस तास न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. पाहूयाच्या ठळक घडामोडी.
श्री स्वामी समर्थ प्रकट दिन उत्साहात साजरा. स्वामी समर्थ महाराज यांच्या प्रकट दिनानिमित्त कवठेगुलंद माळभाग येथे मोठ्या उत्साहात स्वामी समर्थांची पालखी तसेच उत्सव मूर्तीची गावातून भव्य दिव्य अशी मिरवणुकीत पालखी सोहळा शेकडो स्वामी भक्तांच्या उपस्थितीत पार पडला. या सोहळ्यात स्वतः मंदिराचे मठपती तसेच सद्गुरू श्री ब्रह्मानंद गिरीजी महाराज उपस्थित होते. यांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा संपन्न झाला.